दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
तू मला खूप आवडतेस, मला तुझ्याबरोबर लग्न करायचंय असं म्हणून अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटना राहुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. राहुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका शासकीय योजनेअंतर्गत सुरू असलेल्या क्लासमधील काम करणाऱ्या अल्पवयीन मुलीसोबत क्लास मालक रवींद्र अनिल तनपुरे राहणार वाघाचा आखाडा राहुरी यानं ऑक्टोबर 2022मध्ये दुपारी 2:30च्या सुमारास पीडित मुलगी काम करत असलेल्या रूममध्ये प्रवेश करत तू मला खूप आवडतेस, मला तुझ्यासोबत लग्न करायचंय असं म्हणून तिला जवळ ओढून मिठी मारून लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं आणि घडलेला प्रकार कुणाला सांगितला तर तुला आणि तुझ्या कुटुंबाला जीवे ठार मारील अशी धमकीही दिली. पीडित मुलीच्या आईच्या मोबाईलवर तिचे आणि आरोपीचे सोबत असलेले फोटो पाठवून तुमची मुलगी मला खूप आवडते, तिचं दुसरीकडे लग्न होऊ देणार नाही असं म्हणून दमदाटीही केली अशी फिर्याद पीडित अल्पवयीन मुलीनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दिली असून त्यानुसार आरोपी रवींद्र अनिल तनपुरे राहणार वाघाचा आखाडा तालुका राहुरी याच्या विरोधात राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.